या सूर्यासम जेव्हा तेजाळली धरा, या सूर्यासम जेव्हा तेजाळली धरा, अहिल्या नावाचा जन्मा आला हिरा, अहिल्या नावाचा जन्मा आला हिरा, कर्तव्याचे दीप तेजाळले नभी, अशी अहिल्या माता ख्यात कीर्त जगी, ख्यात कीर्त जगी. गझल सादर करते, शीर्षक आहे गस्त. या मनाची शांतता ही ध्वस्त आहे, या मनाची शांतता ही ध्वस्त आहे, वेदनेची का सुखावर गस्त आहे, वेदनेची का सुखावर गस्त आहे. चंद्र तारे आणण्याची आस नाही, चंद्र तारे आणण्याची आस नाही, जिंदगी तर भाकरीतच व्यस्त आहे, जिंदगी तर भाकरीतच व्यस्त आहे, या मनाची शांतता ही ध्वस्त आहे. आत्महत्यांचेच येथे पीक येई, आत्महत्यांचेच येथे पीक येई, मरण बहुधा जीवनाहून स्वस्त आहे, मरण बहुधा जीवनाहून स्वस्त आहे, या मनाची शांतता ही ध्वस्त आहे. वाटते सीताचे येथे फार त्यागी, वाटते सीताचे येथे फार त्यागी, उर्मिलाही जीवनी उद्ध्वस्त आहे, उर्मिलाही जीवनी उद्ध्वस्त आहे, या मनाची शांतता ही ध्वस्त आहे. एक वेगळ्या विषयावरचा शेर. गझलेचं हे वैशिष्ट्य असतं की प्रत्येक शेरामध्ये वेगळा विषय, एक राजकारणाकडे झुकलेला शेर आहे. औषधे गणवेश चारा वा हवाला, औषधे गणवेश चारा वा हवाला, आज येथे रानसारे फस्त आहे, आज येथे रानसारे फस्त आहे. आपल्यामध्ये आप्पा आहेत, आप्पा तुमच्यासाठी हा शेर नाहीये, आधी सांगते. भाकरीसाठी उगी दगदग कशाला, अंधश्रद्धा आपल्या समाजालाच लागलेला शाप आहे, त्यासाठी हा शेर मुद्दामून. भाकरीसाठी उगी दगदग कशाला, कावळ्याचा जन्म घेणे मस्त आहे, कावळ्याचा जन्म घेणे मस्त आहे, या मनाची शांतता ही ध्वस्त आहे. आणि शेवटी मक्त्याचं शेर, मक्ता म्हणजे स्वतःचं नाव. भ्रष्टता ही वाढली जगतात रूपा, भ्रष्टता ही वाढली जगतात रूपा, सत्व जपणाऱ्या जनांचा अस्त आहे, सत्व जपणाऱ्या जनांचा अस्त आहे, या मनाची शांतता ही ध्वस्त आहे, वेदनेची का सुखावर गस्त आहे, वेदनेची का सुखावर गस्त आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. असेच लेखक कवी घडो.